कोपरगावात गंभीर असताना व्यापारी संघाची दिवाळी दसऱ्याची बैठक नागरिकांमध्ये नाराजी गेल्या काही दिवसांपासून राज्यासह कोपरगाव तालुक्यात मुसळधार पावसाने थैमान घातले असून शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे नुकसान झाले आहे दिनांक सत्तावीस सप्टेंबरच्या रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे पिके पाण्याखाली गेली असून अनेक शेतकरी हवालदिल झाले आहेत धरणातून तब्बल सत्त्याऐंशी हजार हो क्यूसेक पाणी सोडल्याने गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असून शहरासह ग्रामीण भागात परिस्थिती निर्माण झाली आहे काही ठिकाणी घरांमध्ये गुडघ्यावढे पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे दरम्यान अशा गंभीर परिस्थितीत तालुक्यात प्रशासनाकडून व आजी माझ्या आमदारांकडून पूरग्रस्तांना मदत कार्य सुरू असतानाच व्यापारी संघाने महापुराच्या दुसऱ्याच दिवशी पत्रकार परिषद घेऊन दिवाळी दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर व्यापार वृद्धीचे नियोजन जाहीर केले पूरग्रस्त शेतकरी व नागरिक हवाल दिल असताना व्यापारी संघाकडून सणासुदीच्या काळातील विक्रीवाढीबाबत चर्चा करणे खेदजनक आहे बाजारपेठ समृद्ध करणे जरी योग्य असले तरी आज ती वेळ नाही आज तालुक्यात येत्या दिवाळीत ही दुःखाची सावट असल्याचे चित्र निर्माण झाले आहे काहींची दिवाळी होते की नाही याची परिस्थिती निर्माण झाली आहे या वाईट परिस्थितीत वाई एकीकडे व्यापार वृद्धीच्या योजना आखल्या जात आहेत मात्र दुसरीकडे तालुक्यातील जनतेचे हाल होत असताना व्यावसायिक करणावर भर देणे कितपत योग्य आहे असा सवाल उपस्थित होत आहे जगाचा पोशिंदा असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर कोसळलेल्या आसमानी संकटामुळे देशोधडीला लागण्याची वेळ आली असताना कोपरगाव शहरातील व्यापाऱ्यांना काळे कोल्हेंचे प्रयोज वक्ते घेऊन स्वतःच्या तुंबडी भरण्याच्या स्वार्थापलीकडे काही दिसू नये यासारखे दुर्दैव नाही निदान वेळ काळ तरी बघावा आज शेतकऱ्यांना आधाराची गरज असताना यांना यांचा निमळ धंदा दिसत आहे परंतु हे विसरत आहेत त्यांचा व्यापारही या शेतकऱ्यांच्या उत्पादनावर अवलंबून आहे कोपरगावकरांच्या हिताचे पोकळ स्वप्न दाखवून व्यापारी महासंघ तद्दन स्वतःचा गल्ला भरून उपक्रम राबवत असल्याचे स्वतः काही व्यापारीच खाजगीमध्ये बोलून दाखवतात व्यापार वृद्धी योजना जरूर राबवावी मात्र ती स्वबळावर दुसऱ्यांचे प्रयोज वक्ते घेऊन आयजीच्या जीवावर बायजी उधार उपक्रम राबू नये हीच अपेक्षा या पत्रकार परिषदेसाठी आजी माजी आमदारांचे आजी माजी नगरसेवक व व्यापारी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते मात्र पूरस्थितीचा उल्लेख टाळून केवळ व्यापारी स्वार्थासाठी योजना मांडण्यात आल्याने या व्यापारी संघाने आत्मपरीक्षण करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे